नमो बुद्धाय. धम्मपद या ग्रंथाचे आपण वाचन पाहत आहोत. त्यामध्ये आपण गाथा आणि त्यांच्या कथा पाहत आहोत. आज आपण पाहणार आहोत शहाणे स्वतःचे नियंत्रित करतात. पंडित श्रामणेराची कथा. श्रावस्तीत सारीपुत्राच्या एका सेवकाच्या घरी एक मुलगा जन्मला. सातव्या वर्षी त्याच्या आईवडिलांनी मुलाच्या इच्छेनुसार सारीपुत्राद्वारे त्याला प्रवर्जित केले. एके दिवशी तो आपल्या गुरुबरोबर पिंडपातास गेला. पुढे गुरु आणि मागे तो गुरुचे चिवर आणि पात्र घेऊन जात होता. मार्गात त्याला कालवा काढणारे, बाण बनवणारे आणि सुतार आपापली कामे करीत असलेले दिसले. त्याने स्वतःशीच विचार केला, जर निर्जीव वस्तू अशा तऱ्हेने नियंत्रणाखाली ठेवता येतात, तर आपण आपल्या मनावर तसे नियंत्रण का ठेवू शकत नाही? गुरुला चिवर व पात्र परत करून तो अनागामी झाला. तथागतांनी सचित्ताने त्याचे चित्त जाणून ते सारीपुत्राच्या येण्याच्या वेळेस विहाराजवळ गेले. सारीपुत्रास काही प्रश्न विचारले. ते प्रश्न उत्तर ऐकूनच त्या श्रामणेराने अरहंतपद प्राप्त केले. सायंकाळी धर्मसभेत ही चर्चा सुरू असताना बुद्ध तेथे आले व ही गाथा म्हणाले. उद्दकंगही नयंती नेतिका, उसुकारा नमयंती तेजनं, दारुंग नमयंती तच्छका, अत्तानं दमयंती पंडिता. याचा अर्थ, कालवे काढणारे पाण्याला वळवतात, बाणाकार बाणाला नीट वळवतो, सुतार लाकडाला वळण देतो, पंडित अथवा शहाणे लोक स्वतःचे दमन करतात. सार, शहाणे लोक स्वतःवर ताबा मिळवितात. यापुढे शहाणे निंदास्तुतीने विचलित होत नाहीत. लक्कुंटक भद्दिय स्थविराची कथा. जेतवनात विहार करताना लक्कुंटक भद्दिय स्थविराच्या नाक आणि कानास धरून काही नवीन श्रामणेर त्यांची टिंगल करताना म्हणत, बोला बुटके पिता, उत्तम प्रकारे विहार करीत असता की नाही? बुद्ध शासनात मन लागते की नाही? त्यांच्या असल्या वर्तनावर त्यांनी कधीच क्रोध केला नाही. एकदा धर्मसभेत चर्चा झाली. त्या चर्चेत, बघा ना, लक्कुंटक भद्दियास श्रामणेर अशा प्रकारे त्रास देतात तरी ते काहीच बोलत नाहीत. तथागत हे जाणून तेथे आले व म्हणाले, भिक्षूंनो, क्षीणाश्रव क्रोध करीत नसतात. ते अभेद पहाडासारखे अचल असतात. पुढे त्यांनी ही गाथा सांगितली. सेलो यथा एकघनो वातेन समीरति, एवं निन्दापसंघसासु न समियजंति पंडिता.
अर्थ, ज्याप्रमाणे दगडी पर्वत वाऱ्याने डगमगत नाही, त्याप्रमाणे पंडित किंवा शहाणे लोक निंदा स्तुतीने विचलित होत नाहीत. निंदा किंवा स्तुतीने पंडित विचलित होत नाही. यापुढे आपण पाहणार आहोत, धर्म ऐकून शुद्ध होत असतात. तेव्हा आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.